आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. येत्या 5 वर्षात 2 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरी सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं आवाहन. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशात बेरोजगारीच्या दरात 2 दशांश अंकांची घट. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. आणि दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर एका कारमध्ये स्फोट, 8 जण ठार, 15 जखमी. देशातल्या 2 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहरात येत्या 5 वर्षात किमान एक नागरी सहकारी बँक असली पाहिजे, असं उद्दिष्ट ठेवावं, असं आवाहन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केलं. नवी दिल्ली इथं आज सहकारिता महाकुंभ 2025 या शहरी सहकारी कर्जासंबंधीच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या 2 दिवसीय परिषदेत धोरण, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष यावर सखोल मंथन व्हावं आणि परिषदेच्या शेवटी प्रसिद्ध होणाऱ्या जाहीरनाम्यात सहकार क्षेत्रासमोरच्या अडचणी सोडवण्याचे उपाय आणि कालबद्ध कार्यक्रम असावा, जेणेकरून शहरी सहकारी बँकांच्या विस्ताराचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात शहा यांनी सहकार डीजी पे आणि सहकार डीजी लोन या 2 डिजिटल मंचांचा प्रारंभही केला. या 2 मंचांचा मोठा फायदा सहकारी बँकांना होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अमूल आणि इफ्को या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्यांनी जगातल्या आघाडीच्या सहकारी संस्था म्हणून स्थान मिळवल्याबद्दल शहा यांनी त्यांचं अभिनंदन केलं. देशातल्या सहकारी संस्था मजबूत करण्यासोबतच वंचितांना वर आणण्याचं ध्येय सहकार मंत्रालयानं ठेवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार संस्थांनी कामाचा दर्जा सुधारणं, आर्थिक शिस्त कायम ठेवणं आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानात पारंगत असलेल्यांना या प्रणालीत आणणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशात बेरोजगारीचं प्रमाण कमी झालं आहे. बेरोजगारीचा दर 2 दशांश अंकांनी घसरून 5.2 दशांशावर आला आहे. एप्रिल ते जून या तिमाहीत हा दर 5.4 दशांश टक्के होता. केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं प्रसिद्ध केलेली आकडेवारी सांगते की जुलै ते सप्टेंबर या काळात ग्रामीण भागात बेरोजगारीचा दर 4.4 दशांश टक्के होता, तर शहरी भागात 6.9 दशांश टक्के लोक बेरोजगार होते. कमावत्या महिलांचं प्रमाण 33.7 दशांश टक्के झालं, जे पहिल्या तिमाहीत 33.4 दशांश होतं. सन 2024-25 या वर्षात भारतानं 1,51,000 कोटी रुपयांचं संरक्षण उत्पादन केलं, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. यात संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचा वाटा 71.6 दशांश असल्याचं ते म्हणाले. ते नवी दिल्ली इथं DPAU इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते.
भारताची संरक्षण उत्पादन निर्यात 6695 कोटींवर पोहोचली आहे. यावरून भारताच्या उत्पादनांवरचा जगाचा विश्वास अधोरेखित होतो, असं राजनाथ सिंह म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान उद्या होणार असून निवडणूक आयोगाकडून मतदानासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या टप्प्यात 122 मतदारसंघांसाठी मतदान होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी 122 मतदारसंघात 45,000 मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होईल. काही मतदारसंघांमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव मतदानाची वेळ संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असेल. या टप्प्यात 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून 3 कोटी 70 लाख मतदार या उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून नेपाळला लागून असलेल्या सीमा तसंच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि झारखंडला लागून असलेल्या सीमा बंद करण्यात आल्याचं पोलीस महासंचालक विनय कुमार यांनी सांगितलं. तसंच भारत नेपाळ सीमेवरील मैत्री एक्सप्रेस रेल्वे सेवा निवडणुकीपुरती बंद केल्याचंही त्यांनी सांगितलं. या टप्प्यात भाजपा 53, संयुक्त जनता दल 44 आणि लोकजनशक्ती पार्टी रामविलास 15 जागांवर निवडणूक लढत आहे. तर महाआघाडीमध्ये राजद 71, CONGRESS 37, व्हीआयपी 8, भाकप माले 6, भाकप 4 आणि माकप एका जागेवर निवडणूक लढत आहे. 6 मतदारसंघांमध्ये महाआघाडीतल्या उमेदवारांची मैत्रीपूर्ण लढत होत आहे.
MAHARASHTRAतल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. निवडणुकीसाठीचं मतदान 2 डिसेंबरला तर मतमोजणी 3 डिसेंबरला होणार आहे. MUMBAI महापालिका निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार असल्याची घोषणा CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी आज केली. ते नागपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या व्यतिरिक्त भाजपा, राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेना सोडून इतर कोणत्या पक्षांसोबत आघाडी करावी याचा निर्णय स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी घ्यावा, हीच आपली भूमिका असल्याचे ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीत लाल किल्ला परिसरात आज संध्याकाळी 7च्या सुमाराला एका कारमध्ये स्फोट झाला. या स्फोटात 8 जण ठार तर 15 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींपैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. जखमींना लोकनायक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या स्फोटामुळे आजूबाजूच्या गाड्यांचंही नुकसान झालं आहे. ही गाडी लाल किल्ला मेट्रो स्थानकाच्या गेट क्रमांक 1 जवळ उभी होती. स्फोटाची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या, श्वान पथक, न्यायवैद्यकीय पथक आणि दिल्ली पोलीस दाखल झाले आहेत. स्फोटाचं कारण अद्याप समजलेलं नाही. स्फोटाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे.
मणिपूरमधल्या नोने जिल्हा प्रशासनानं नोने जिल्हा आणि आसपासच्या परिसरात अमूर फाल्कन या पक्ष्यासह स्थलांतरित पक्ष्यांची शिकार करणं, पकडणं आणि विक्री करण्यावर बंदी घातली आहे. तसंच या आदेशानुसार या स्थलांतरित पक्ष्यांचे सेवन करणे, ताब्यात ठेवणं वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या कलम 50 आणि 51 अंतर्गत दंडनीय गुन्हा असल्याचं स्पष्ट केलं आहे. भारत आणि चीनमधील हवाई वाहतूक सेवा 5 वर्षांनंतर पुन्हा एकदा सुरू झाली. नवी दिल्लीहून शांघायला आलेल्या विमानातील प्रवाशांचे चीनमधील भारताचे महावाणिज्य दूत प्रतीक माथुर यांनी स्वागत केले. दोन्ही देशांमध्ये हवाई वाहतूक सेवा पूर्वपदावर येत असून यामुळे शेजारी राष्ट्रांबरोबरील नागरी आणि व्यापारी संबंध सुधारण्याच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. अंगोला या देशाचा स्वातंत्र्य संग्राम ते शांतता आणि लोकशाहीपर्यंतचा प्रवास प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज काढले. अंगोलाची राजधानी लुआंडा इथल्या नॅशनल असेंब्लीत त्यांनी अंगोलाच्या संसद सदस्यांना संबोधित केलं. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं त्या म्हणाल्या. अंगोलाच्या स्वातंत्र्याच्या सुवर्णमहोत्सवासोबतच भारताबरोबरच्या राजनैतिक संबंधांना यंदा 40 वर्ष पूर्ण होत असल्यानं 2025 हे वर्ष या दोन्ही देशांसाठी खास असल्याचा उल्लेख त्यांनी केला. दोन्ही देशांच्या सामायिक आकांक्षांसाठी हा प्रेरणास्रोत असल्याचंही राष्ट्रपती मुर्मू म्हणाल्या.
ये वर्ष भारत और अंगोला के बीच राजनयिक संबंधों की स्थापना की 40वीं वर्षगांठ है. साथ ही अंगोला अपनी स्वतंत्रता की स्वर्ण जयंती मना रहा है. ये दोनों ऐतिहासिक अवसर हमारे द्विपक्षीय संबंधों को और अधिक गहराई और विस्तार देने की प्रेरणा देते हैं. मैं आप सभी को स्वतंत्रता की 50वीं वर्षगांठ पर 140 करोड़ भारतीयों की ओर से हार्दिक बधाई देती हूँ.
तत्पूर्वी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोलाच्या स्वातंत्र्य संग्रामाची कहाणी सांगणाऱ्या वस्तुसंग्रहालयालाही भेट दिली. ढाका इथं सुरू असलेल्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद 2025 स्पर्धेत भारताला 2 पदकं निश्चित झालेली आहेत. आज झालेल्या उपांत्य फेरीत रिकर्व्ह पुरुष संघ आणि कंपाऊंड महिला संघानं ही अंतिम फेरीत प्रवेश केला. रिकर्व्ह पुरुष संघातल्या यशदीप भोगे, अतानु दास आणि राहुल यांनी कझाकिस्तानवर 5-3 असा विजय मिळवत अंतिम फेरी गाठली. अंतिम सामना येत्या शुक्रवारी भारतीय वेळेनुसार सकाळी 9:55 दक्षिण कोरियाविरुद्ध होणार आहे. तर कंपाऊंड महिला संघातल्या दीपशिखा, ज्योती सुरेखा वेणम आणि प्रितिका प्रदीप यांनी उपांत्य फेरीत बांगलादेशचा 234-227 असा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यांचा अंतिम सामना देखील दक्षिण कोरियाविरुद्ध गुरुवारी सकाळी भारतीय प्रमाणवेळेनुसार 9:30 वाजता होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या 5 वर्षात 2 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरी सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं आवाहन. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशात बेरोजगारीच्या दरात 2 दशांश अंकांची घट. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. आणि दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर एका कारमध्ये स्फोट, 8 जण ठार, 15 जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.